नगर परिषद शाळांमधील विद्यार्थ्यांना शंभर टक्के उपस्थिती राहण्यासाठी भोजनपूर्व पौष्टिक आहार देण्याची योजना श्री चिकित्सा प्रसारक मंडळ रजिस्टर धर्मदाय संस्था यांच्या वतीनं केल्या जात आहे. नुकताच त्यांना सामाजिक कार्याबद्दल शाहू फुले आंबेडकर पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. Share our strength, Annapurna breakfast आणि सतचिकित्सा प्रसारक मंडळ या सामाजिक सेवाभावी संस्थेच्या वतीनं यवतमाळ शहरातील नगर परिषद केंद्र क्रमांक एक व चार मधील शाळांच्या विद्यार्थ्यांना भोजनपूर्व पौष्टिक आहार देण्याचे निश्चित केले. त्याबाबतचा कार्यक्रम नगर परिषद केंद्र शाळा क्रमांक आठ व दहा गांधीनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आला.